बघा पुढं. या, अहो, त्याला काय होतंय? हा, इकडं. हो, थांबा की.
prajkta Shankar Nikam, राहणार सासपडे, आता तिचं म्हणजे अजून आवर्डे आहे. तरी तिनं M P S C माहिती आहे ना सगळ्यांना, महाराष्ट्र लोकसेवा आयोग याच्यातर्फे महसूल सहाय्यक अधिकारी या पदी तिची निवड झालेली आहे. तरी सर्वांनी तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. तिच्या यशात सर्वस्वी तिचं आणि तिच्या कुटुंबियाचा आणि तसंच तिला मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचा स-, म्हणजे तिला सपोर्ट आहे, त्याच्यामुळे ती ह्या पदापर्यंत गेली. आणि तिच्यातून म्हणजे तिच्याकडे बघून आम्हाला एवढी इच्छा झाली की तिच्यासारखं आम्ही कुठेतरी बनवण्याचा नक्की हे करतो.
शांतपणे.
कुमारी अ, प्राजक्ता शंकर निकम, राहणार सासपडे. खरं तर M P S C परीक्षा खूप टिपिकल असते आणि नवीन पिढीसाठी आदर्श आहे, कारण ज्याच्या अ, घरामध्ये आई वडील धडधाकट असतात, भरपूर पैशाचं अ, सधन असतात, अशा लोकांच्या बा- जर आपण रिझल्ट बघितलं त्यांच्या बाबतीत हे त्यांच्या वाट्याला येत नाही. पण ज्याला खरंच रिस्पॉन्स, जबाबदारीची जाणीव असते, परिस्थितीची जाणीव असते, अशी लोक मनापासून अभ्यास करतात. आणि आपल्या पुढे एक ज्वलंत उदाहरण आहे. आणि मला वाटतं प्राजक्ताचे ह्यापूर्वीही खूप सत्कार झाले असतील, पण आपल्या जन्मदातीच्या अ, गावचा सत्कार तिच्यासाठी मला वाटतं खूप महत्वाचा असेल. आणि आपण अ, तिच्याकडून सगळ्यांनी आदर्श घेतला पाहिजे, या तरुण पिढीचा, विशेषतः जे आता शिकतायत त्यांनी. खरोखरच तुम्हाला एकदा आई बापाच्या कष्टाची जाणीव जर झाली तुम्हाला तर शंभर टक्के तुम्हाला अभ्यास कर बाबा, कुठे बोंबलत फिरू नकोस हे सांगायची आवश्यकता पडत नाही. फक्त आई आपली काय काम करते, किती काम करते ह्याची जाणीव जर आपल्याला झाली तर शंभर टक्के मुलांना अ, यश काही लांब नाही. आणि त्या पद्धतीने जरूर अभ्यास करू शकतात. परिस्थिती सगळ्यांची सारखी नसते आणि कोण म्हटलं की पैसा असेल तरच मनुष्य शिकू शकतो असं काही नाही. बिना पैशाचे सुद्धा उच्च पदावर लोक गेलेले आहेत. फक्त तुम्हाला जबाबदारीची, आपल्या आई वडिलांच्या कष्टाची, बाकी ते कष्ट घेतात त्याची जाणीव व्हायला पाहिजे. आणि ती जाणीव मला वाटते प्राजक्ताच्या या यशाकडे बघून तुम्हाला नक्कीच थोडीफार तरी होईल. अं, तिच्या भावी वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. आवड अं, ग्रामस्थ आहेत, त्यांचे घरचे जे अं, आजोबा वगैरे सगळे लोक आहेत, त्या सगळ्यांच्याकडून मी शुभेच्छा देतो. आई आई घाटाई तिची दिवसेंदिवस अशीच प्रगती करत राहो आणि आपल्या आई वडिलांचा खरंच तू पान फेड- फेडलास असं म्हणायला आजच काय हरकत नाही. तुला पुन्हा एकदा शुभेच्छा.
खरं तर काय बोलायचं कळत नाही, कारण बरीच जण आहे. तर प्रतिकूल परिस्थितीतच माणसं घडतात असं म्हणतात. आपल्या बाकीच्या जबाबदाऱ्या असतात कौटुंबिक, आता मला ते जास्त नाही सांगायचं कोणाला, कारण आपण एकदा यशस्वी झालो की मग आपला संघर्ष बघितला जातो.